नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आला आहे. मित्रांनो, तब्बल 14,582 पदांची बंपर भरती केली जाणार आहे. गट ब आणि गट क संवर्गातील पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 4 जुलै 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी केलेली असाल तर तुम्ही लेखापाल, सहाय्यक, विभाग अधिकारी, ऑडिटर, इन्स्पेक्टर, कनिष्ठ अधिकारी यांसारख्या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. बंपर अशी ही भरती असणार आहे. यामध्ये women, SC, ST, physically disable आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचारी चयन आयोगामार्फत पदभरती केली जाणार आहे. पर्मनंट पद्धतीने हे पद भरले जाणार आहे, ज्यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 9 जून 2025 ते 4 जुलै 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तर 5 जुलै 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहात. फॉर्म भरताना जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या असतील तर त्यामध्ये 9 जुलै 2025 ते 11 जुलै 2025 या कालावधीमध्ये तुम्ही करेक्शन करू शकणार आहे. मात्र त्यासाठी करेक्शन चार्जेस तुम्हाला द्यावी लागणार आहे. यासाठी कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. निवड तुमचे 2 टियर एक्झामद्वारे या ठिकाणी केली जाणार आहे. टियर 1 तुमची 13 ऑगस्ट ते 30 ऑगस्टच्या दरम्यान, तर टियर 2 तुमची डिसेंबर महिन्यामध्ये घेतली जाणार आहे. मित्रांनो, गट ब आणि गट क संवर्गातील विविध पदं वेगवेगळ्या डिपार्टमेंट वाईज, मिनिस्ट्री वाईज या ठिकाणी भरली जाणार आहे. आता कोणकोणती पदं भरली जाणार आहे तुम्ही चेक करू शकता. यामध्ये असिस्टंट सेक्शन ऑफिसर हे जे पद आहे, हे पद Central Secretariat Service, Intelligence Bureau, Ministry of Railway, Ministry of External Affairs, AFHQ, Ministry of Electronics and Information Technology अशा विविध department wise, ministry wise, offices wise या ठिकाणी भरली जाणार आहे. गट ब संवर्गाचं हे पद असणार आहे, ज्यासाठी तुम्ही बघू शकता प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमचं वय या ठिकाणी चेक करू शकणार आहात. सातव्या वेतन आयोगानुसार या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. पे लेव्हल 7नुसार 44,900 ते 1,42,400 हा जबरदस्त पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, गट ब संवर्गातील inspector, sub inspector, section head, assistant section officer, executive assistant, divisional accountant, junior intelligent, junior statistical officer, statistical investigator grade 2, office सुपरिटेंडंटसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. गट ब संवर्गातील ही पदं असणार आहे, ज्यासाठी तुम्ही तुमचं वय प्रत्येक पदासाठी या टेबलमध्ये चेक करू शकणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही जी PDF आहे मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, गट ब संवर्गाबरोबर गट क संवर्गातील देखील पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी तुमचं वय 18 ते 27च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये देखील तुम्ही बघू शकता auditor, accountant, postal assistant, upper division clerk, senior administrative assistant, tax assistant, sub इन्स्पेक्टरसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी तुम्हाला पे लेवल 5 आणि पे लेवल 4नुसार पगार दिला जाणार आहे. पगार देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जबरदस्त असा पगार गट ब आणि गट क संवर्गातील विविध पदांसाठी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. तुमच्या वयानुसार तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये 14,582 पदांची ही बंपर भरती असणार आहे. पदं तुम्ही बघू शकता 14,082 म्हणजे खूप जास्त जागा या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरल्या जाणार आहे, म्हणजे खूप जास्त पॉसिबिलिटी आहे तुमचं सिलेक्शन होण्याची. यासाठी लवकरच तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. यासाठी मित्रांनो तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे. प्रत्येक पदासाठी तुम्ही वरती तुमचं एज चेक करू शकणार आहे. मात्र यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसं की SC ST असेल 5 वर्ष, OBC 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13, 15 वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सवलत असणार आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, defence personnel, central government employee, widows, divorced women यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन चेक करू शकणार आहे. ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे किंवा 12वी तुमची मॅथमॅटिक्स सहित 60% गुणांसहित जर कंप्लीट आहे तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये ज्या उमेदवारांनी स्टॅटिस्टिक विषयातनं पदवी घेतलेली आहे असे उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. पुढचं जे पद आहे स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर ग्रेड 2 या पदासाठी देखील स्टॅटिस्टिक विषयातनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, बाकीचे जे पद आहे या पदांसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. म्हणजे कोणत्याही विषयातनं तुम्ही पदवी घेतलेली आहे तुम्हाला ॲप्लिकेशन बाकी पदांसाठी करता येणार आहे. यामध्ये अंतिम वर्षाला बसलेले विद्यार्थी देखील ॲप्लिकेशन करू शकता. मात्र 1 ऑगस्ट 2025 रोजी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन कंप्लीट असणं गरजेचं असणार आहे, म्हणजे तुमचा रिझल्ट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.ssc.government.in या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे किंवा माय SSC या अँड्रॉइड मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करतेवेळी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो अचूक द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती, मोबाईल नंबरवरती तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. बाकी फोटोग्राफ, सिग्नेचर कशा पद्धतीने अपलोड करायचे याची संपूर्ण सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे, त्या देखील तुम्ही वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे.
या व्यतिरिक्त women candidate, SC, ST, physically disable, ex serviceman या उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. असे उमेदवार फ्रीमध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. 5 जुलै 2025 तुमचे ॲप्लिकेशन करण्याची आणि परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये UPI, net banking, credit card, debit कार्डद्वारे देखील तुम्ही परीक्षा शुल्क भरू शकणार आहात. मित्रांनो, फॉर्म भरताना काही चुका झाल्या असेल तर 9 ते 11 जुलैच्या दरम्यान तुम्ही यामध्ये करेक्शन देखील करू शकणार आहे. मात्र त्यासाठी 200 रुपये इतके करेक्शन चार्जेस तुम्हाला द्यावे लागणार आहे. भारतातील विविध शहरांमध्ये एक्झाम सेंटर असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन तुम्ही जर करत असाल तर महाराष्ट्रासाठी अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमचं जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहे. दोन वेगवेगळ्या टियरमध्ये तुमची एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्याची देखील एक्झामची स्कीम तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टियर 1 तुमचे 4 वेगवेगळे सेक्शनवरती प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येक सेक्शन तुमचा 25 प्रश्नाचा आणि 50 गुणांचा असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो 100 प्रश्न 200 गुणांसाठी टियर 1ला विचारले जाणार आहे, ज्यासाठी 1 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. टियर 1साठी या ठिकाणी 0.50 इतकी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. मग टियर 1 क्वालिफाय केल्यानंतर टियर 2साठी तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. मित्रांनो, टियर 2साठी दोन वेगवेगळे पेपर तुमचे कंडक्ट केले जाणार आहे. पेपर 1 मध्ये दोन सेशनवरती प्रश्न विचारले जाणार आहे, ज्यासाठी सेशन 1 तुम्ही बघू शकता, सेक्शन 1, सेक्शन 2 आणि सेक्शन 3चा असणार आहे. तर सेशन 2मध्ये फक्त सेक्शन 4 असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पेपर 1 जो आहे तो तुमचा टोटल 2 तास 30 मिनिटाचा अवधी असणार आहे. सेक्शन वाईज तुम्ही बघू शकता किती प्रश्न असणार आहे, त्यासाठी किती मार्क दिले जाणार आहे, यासाठी देखील निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे. तर पेपर 2 जो आहे तो फक्त स्टॅटिस्टिक या विषयाचा असणार आहे, यासाठी 100 प्रश्न 200 गुणांसाठी विचारले जाणार आहे. यामध्ये मित्रांनो पेपर 2 जो आहे तो फक्त ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर या पदासाठी अप्लिकेशन करणाऱ्या उमेदवारांसाठी असणार आहे. बाकी पदाच्या उमेदवारांसाठी पेपर 2 नसणार आहे. बाकी उमेदवारांसाठी फक्त पेपर 1 हा कंपल्सरी असणार आहे. पेपर 1 हा जो आहे हा सर्व पदांसाठी कंपल्सरी असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे एक्झामचं स्वरूप असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. डिटेल्ड सिलेबस या ठिकाणी टॉपिक वाईज देण्यात आलेला आहे, तो देखील तुम्हाला बघता येणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, अर्ज करतेवेळी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. टियर 1, टियर 2 क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. त्यावेळेस जाताना कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे, संपूर्ण डॉक्युमेंटच्या ओरिजिनल सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी तुम्हाला तुमच्यासोबत ठेवणं आवश्यक असणार आहे. त्यासाठी वेळोवेळी संकेतस्थळाला व्हिजिट करायची आहे. काही जी पदं आहे त्या पदांसाठी या ठिकाणी फिजिकल टेस्ट, त्यानंतर मेडिकल टेस्ट देखील घेतले जाणार आहे. त्याचे देखील संपूर्ण डिटेल्स या PDFच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. व्हिडिओ जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.